नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत भंडाऱ्यात असते तशी मिरचीची भाजी. त्यासाठी मी लागणारे साहित्य आधी सर्व काढून ठेवलेले आहे. सहसा या पद्धतीची भाजी भंडाऱ्यात किंवा लग्नात बनवली जाते. त्यासाठी मी घेतलेल्या आहेत मिरच्या, कोथिंबीर, दाण्याचे कूट, लसूण, जिरे, धने पावडर, हळद, मोहरी, हिंग. सहसा ही भाजी करताना कमी तिखट मिरच्या घ्यायच्या, म्हणजेच गावरानी मिरची घ्यायची. आता मी सर्वात आधी लसूण आणि जिरे खलबत्त्यात काढून घेणार आहे आणि नंतर हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेणार आहे, म्हणजेच मिरचीचे एका इंचा एवढे तुकडे करून घेणार आहे. सहसा भंडाऱ्यात ही भाजी देवाला नैवेद्यासाठी दाखवली जाते, त्यामुळे भंडाऱ्यामध्ये लसूण टाकले जात नाही, पण मी आज लसूण टाकणार आहे. बराच वेळा ही भाजी बट्ट्यांसोबत सुद्धा केली जाते. आता या पद्धतीने माझी सर्व बारीक मिरची चिरून झालेली आहे. ही मिरची मी आता पाण्याने चांगली धुवून घेणार आहे. मिरची चिरल्यानंतर पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घ्यावी, म्हणजे तिचा तिखटपणा कमी होतो आणि पाण्यात बियासुद्धा निघून जातात. आता मी भाजीसाठी लागणारी कोथिंबीर चांगली बारीक चिरून घेणार आहे. या भाजीसाठी कोथिंबीर ही ताजीच घ्यावी, म्हणजे भाजी चवीला छान लागते. आता बाजूला गॅसवर मी कढईत तेल तापायला ठेवणार आहे. कढईत तेल तापल्यावर त्यात मोहरी आणि कांडलेले जिरे, लसूण त्यात टाकून घेणार आहे. नंतर त्यात कढीपत्ता, धने पावडर, हिंग आणि हळद टाकून चांगले परतून घेणार आहे. नंतर त्यामध्ये धुवून ठेवलेल्या मिरच्या टाकून परत एकदा चांगले एकजीव करून घेणार आहे.
भाजी चांगली परतून झाल्यावर त्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे. नंतर त्यात चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि थोडे परतवून घेणार आहे. मिरच्या थोड्या परतून झाल्यावर त्यात थोडी चवीला साखरही घालणार आहे. त्याचप्रमाणे आपण घेतलेले दाण्याचे कूटसुद्धा टाकून घेणार आहे आणि ही भाजी चांगली बराच वेळ परतवणार आहे. आता ही भाजी शिजण्यासाठी म्हणजेच मिरच्या शिजण्यासाठी मी थोडे पाणी टाकून घेणार आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. ही बघा आपली आता भाजी कशी तयार झाली आहे ते. कशी वाटली तुम्हाला ही माझी मिरचीची भाजी? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.